दिनांक 28 ते 30 सप्टेंबर 2024 रोजी शालेय जिल्हास्तरीय रग्बी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने अंडर 14मध्ये मुले प्रथम क्रमांक, अंडर 17मध्ये मुले प्रथम, अंडर 19मध्ये मुले प्रथम आणि अंडर 14मध्ये मुलींनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. तसेच अंडर 17मध्ये मुली द्वितीय क्रमांक, अंडर 19मध्ये मुलींनी द्वितीय क्रमांक मिळवला असून हे सर्व विद्यार्थी आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुलाचे असून अंडर 19मध्ये मुलांच्या संघाने द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. हा संघ आत्मा मालिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुल कोकमठाण या शाळेचा आहे. या सर्व संघांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप कौतुक केलं असून शालेय व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर, क्रीडा व्यवस्थापक माननीय साईनाथजी वरपे सर, पटेल माई मॅडम, प्राचार्य माणिकजी जाधव सर, प्राचार्य निरंजनजी डांगे सर, सर्व प्राचार्य यांनी या संघाचं कौतुक करत पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच विजयी संघांना प्रशिक्षक श्री सुनील चौधरी सर यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. सध्या सुरू असलेल्या सर्व शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये आत्मा मालिकचे विद्यार्थी घवघवीत यश मिळवत आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.